नमस्कार, मी रश्मी तुमचं स्वागत करते आपल्या नव्या PODCAST शो मध्ये हॅशटॅग TALK मराठीमध्ये. आज मी पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा आणि नवीन प्रश्न घेऊन आलेली आहे. आज आपण JEE, NEET अशा ENTRANCE EXAM बद्दल बोलणार आहोत. त्या कशा CHOICE करायच्या आणि त्याची तयारी कशी करायची इथपर्यंत आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत प्रोफेसर विकी जैन, जे B E engineering E N T C मध्ये त्यांनी केलेलं आहे. त्यांनी एम ई केलेलं आहे embedded system and V L S I डिझायनिंगमध्ये. तीन इंटरनॅशनल रिसर्च पेपर प्रेझेंट केलेले आहे. पंधरा वर्षांपेक्षा जास्त वर्षांपासून ते टीचिंग आणि इंडस्ट्रीयल फील्डमध्ये आहेत. पाच हजारपेक्षा जास्त मुलांना त्यांनी गाईड केलेलं आहे. आजपर्यंत त्यांना पाच ते सहा बेस्ट टीचिंग अवॉर्ड्स मिळालेले आहेत. चला तर ह्यांच्याबरोबर गप्पा मारूयात आणि जाणून घेऊयात ह्या विषयातलं कथ्य, तथ्य आणि सत्य. नमस्कार सर.
नमस्कार मॅम.
सर, आज आपण JEE, NEET ह्या एक्झाम्स बद्दल तुमच्याकडून थोड्याफार गोष्टी जाणून घेणार आहोत.
अगदीच.
आज आमचा पहिला क्वेश्चन तर हा आहे की एटी पर्सेंट मुलं NEET, JEE ह्या सगळ्या ENTRANCE EXAM कडे धावतात. तर तुम्हाला काय वाटतं की ते कितपत योग्य आहे की त्यांनी दुसऱ्या पण ठिकाणी जायला पाहिजे? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या एक्झाम्स नक्की आहेत काय, इथून सुरुवात करूयात आपण.
आता एव्हरी पॅरेंट थिंक की त्यांच्या मुलांना अ, अतिशय छान जॉब लागला पाहिजे, एसी रूम्स किंवा खूप हाय पेईंग सॅलरी पाहिजे.
हम्म हम्म
हा हा एक सिम्पल क्वेश्चन आहे आणि पॅरेंट्सला ते हवं पण आहे.
हम्म
पण अ, या गोष्टींकडे बघताना इतर कोर्सेसकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे आणि पॅरेंट्सने खूप सारे ऑप्शन बघितलेही पाहिजे, कारण की प्रत्येकाची मेंटल कॅपॅसिटी आणि CAPABILITY ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म हम्म बरोबर. वेगवेगळ्या.
पण एक ते मेंढी वळणासारखं एकाच मार्गाला जायचं हा एक मेन इश्यू येतो आणि याच्यात कुठेतरी पालक मार्ग चुकतात, विद्यार्थ्याची कॅपॅसिटी नसताना तिकडे जातात.
हा. हम्म.
आता दुसरा पार्ट येतो की कानावर ज्या गोष्टी पडत आहेत की JEE, NEET, CET एक्झाम्स काय.
हा हा. हे नक्की एक्झाम्स काय आहे ते ते सांगा मला.
आता एक्झाम JEE चं जर आपण घेतलं तर JEE म्हणजे जॉईंट एंट्रन्स टेस्ट, ही ऑल इंडिया लेवलला घेतली जाणारी टेस्ट आहे आणि या टेस्टने तुम्ही ऑल इंडिया रँकला म्हणजे ऑल इंडिया लेवलला इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन मिळवू शकतात.
हम्म. बरं. ओके.
NEET चंही तसं आहे, इंजिनिअरिंगसाठी फक्त JEE मेन्स.
इंजिनिअरिंगसाठी JEE मेन्स, आणि त्यात ऍडव्हान्स असेल तर?
हो, आणि येस, JEE मेन्स. आता ऍडव्हान्सला काय की जेव्हा तुम्ही JEE मेन्सला क्रॅक करतात, जो कट ऑफ येतो, जर तो तुम्ही क्रॅक केला first thing, and if you get more than seventy five percent marks in your state board, then then you are appear for the J E E advance, तरच तो तुम्हाला ऍडव्हान्स मिळेल.
हम्म हम्म हम्म. okay ओके. स्टेट बोर्डसाठी म्हणजे बारावी च्या स्टेट बोर्डसाठी.
आणि येस, बारा येस बारावीच्या स्टेट बोर्डला सेव्हन्टी फाईव्ह पंच्याहत्तर टक्के पाहिजेच आणि मेन्स पण क्वालिफाय झालं पाहिजे तरच ऍडव्हान्स.
हम्म हम्म. ओके, तर ऍडव्हान्स आहे.
आणि ऍडव्हान्स जर तुम्ही पास करताय तर मग तुम्हाला I I टीला मिळेल.
हा हा हा.
Okay.
Indian Institute of Technology, G one of the best institute आहे जिथे इंजिनिअरिंग करायला पाहिजे.
हां.
आणि पालकांच्या कानावर येतं की I I T झाल्यानंतर वन टू सी आरचे पॅकेजेस मिळतात. मग हा जो पार्ट आहे आणि जे खरं आहे, हा जर पार्ट आहे तर म्हणून लोकांना वाटतं की आपला मुलगा जायलाच पाहिजे.
ओके.
पण त्या जागा किती आहे?
हं, हं.
खूप कमी आणि रॅटरेस त्याच्यामध्ये खूप जोरात चालली आहे.
खूप कमी आहेत. ओके. हं, हं.
पण कुठेतरी सी ए हा एक छान ऑप्शन आहे. कॉम्प्लेक्स एक्झाम आहे, ती द्यायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
इंटेरियर आहे, कन्स्ट्रक्शन कधीच बंद नाही होणार, तिकडे लोकांनी लक्ष दिलं पाहिजे.
हो.
Fashion design one of the emerging sector, तिकडे जायला काही हरकत नाही.
बरोबर.
टॅक्सेशन, जीएसटी खूप वाढलंय, कॉमर्सकडे बघायला काही हरकत नाही.
हं, हं. हं, हं, हं.
नेव्हीसाठी, एनडीएसाठी मुलांनी प्रिपरेशन करायला पाहिजे.
हं, हं.
कॅपॅसिटी आणि CAPABILITY ओळखूनच करायला पाहिजे, पण तसं होत नाही.
सग सगळं बघून. हां. नाही.
मुलं, विद्यार्थी जे ते पळतात एकाच दिशेने.
हं. अ, JEE वगैरे ह्या सगळ्या झाल्या ENTRANCE exam in engineering साठी.
Entrance exam for engineering, yes.
तसं MEDICAL साठी NEET आहे ना?
मेडिकलसाठी NEET आहे आणि काही इन्स्टिट्यूट त्यांच्या प्रायव्हेट ही एक्झाम घेतात.
हं. बरं, बरं. म्हणजे ENTRANCE EXAM.
हा, काही हा ENTRANCE EXAM घेतात आणि त्याच्या थ्रू त्या मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन करवतात.
हं, हं. ओके.
आपण महाराष्ट्रातले पर्टिक्युलर जे लोक आहेत ना, त्यांना फक्त महाराष्ट्रातलेच MEDICAL कॉलेजेस माहिती आहे.
हां, हां.
They are not ready to send their child for Karnataka, Tamil Nadu, Jharkhand, U P, Bihar, तिथेही खूप सारे कॉलेजेस आहेत.
बरं, बरं. हं. okay. मग तिथे पण त्यांच्या कॉलेजचे ENTRANCE EXAM क्रॅक करून आणि मग MEDICAL ला असं आहे का?
नाही नाही, तिथेही ऍडमिशन असेल तर तुम्हाला NEET थ्रू तिथे नंबर लागेल. पण याच्यात कॅटेगरी वाईज एक विषय येतो.
बरं, बरं. हं, हं, हं.
ओपन साठीचा जो कट ऑफ आहे तो जातो सातशे वीस पैकी सहाशे नव्वद, सहाशे ऐंशी, सहाशे सत्तर, कुठेतरी सहाशे चाळीस पर्यंत तो डिफ्लेक्ट होतो.
हं, हं. हम्म. ओके.
ओबीसीला वेगळा कट ऑफ आहे आणि प्रत्येक स्टेप वाईज ते कट ऑफ बदलतात.
बरं. म्हणजे आणि ते स्टेट वाईज आहे का तसं त्यांचं?
नाही, ही ऑल India rank exam आहे, All India मिळते.
All India.
पण काही MEDICAL कॉलेज त्यांच्या प्रायव्हेट ही एक्झाम घेतात जर त्यांच्या सीट वॅकंट असतील आणि त्याच्या थ्रू नंबर लागतो आणि तेही खूप कमी फीमध्ये तिथे ऍडमिशन होतं.
बरं. हं, हं, हं. हं, हं.
पण लोकांना माहितीच नाहीये आणि लोकांनी जर ते थोडंसं शोधलं, येस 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 हा
हो. नाही, म्हणूनच आम्ही तुम्हाला विचारतोय की आम्हाला हे सगळं डिटेल्स सांगा की कसं NEET एक्झाम, JEE एक्झाम ह्या अ, बरं आता अ, मुलांची तयारी कधीपासून पाहिजे? की जर समजा एखाद्याने असं ठरवलेलं असतं की मला इंजिनिअरिंग मध्येच करायचंय CAREER, तर त्या मुलांनी किंवा त्या मुलींनी, त्या पॅरेंट्सनी त्यांच्या कधीपासून त्यांना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये टाकायला हवं?
हम्म, हम्म. आता थोडं कॉन्ट्रोवर्शियल आहे तरी बोलायला हरकत नाही. काही पॅरेंट्स खूपच कमी वयात सातवीला सहावीलाच त्यांना एक्स वाय झेड नावाचे फंडामेंटल क्लासेस लावतात.
हं, हं. हो, हो, हो.
आपण कुणावर काही बोलणं योग्य नाही, एव्हरीबडी is good classes फील्डमध्ये.
बरं. हां, हां.
पण त्याचा स्टेट बोर्ड किंवा सीबीएसई एनसीआरटीचा स्टडी चालताना हे जेव्हा एक्स्ट्रा त्याच्यावर येतं तर मुलांना ते बर्डन होतं.
हं, हं. हां. लोड येतो बिचाऱ्यांना. हो ना.
पॅरेंट्स थिंक की आम्ही दोन लाख भरले म्हणजे आता झाला तो I I टीत जाणार का काय, तर तसा काही विषय नाही आहे, त्याला ते पेलवलं पाहिजे.
हं. तसं नाही. अच्छा.
आणि जसा मी नेहमी सांगतो विद्यार्थ्यांना की एक एज आहे फिफ्थ पर्यंत, फोर्थ पर्यंत, की जिथे त्या चाइल्डचे किंवा त्या स्टुडंटचे, ज्याला आपण टोडलर म्हणून किंवा लहान एक मुलगा आहे, त्याचे न्यूरॉन्स डेव्हलप होतात, म्हणजे मेमरी पॉवर डेव्हलप होते.
हां, हां. हं. हं. हं, हं. बरं, बरं.
अशा वेळेस त्याला तुम्ही बेसिक कोर्स जर लावले ना, तो वन ऑफ the best आहे.
हं, हं.
वैदिक मॅथमॅटिक्स, जे एन्शियंट मॅथमॅटिक्स जे इंडियन लोकांनी डेव्हलप केलं, ते जर केलं तर त्याची brain power, brain CAPABILITY develop होईल.
हं, हं. हं. okay.
Abacus one of the good.
Okay, okay. म्हणजे त्यांची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी.
आणि त्याला कॅपॅसिटी वाढवा. आणि पॅरेंट्सने हे थिंक नाही करायला पाहिजे की मी दोन लाख भरले म्हणून तो हुशार, तो मठ्ठच राहील.
हां, हां. ओके. ओके. काही-काही पॅरेंट्स तर असं काही-काही पॅरेंट्स तर असं करतात, की प्रॅक्टिस होईल म्हणून प्रॅक्टिस होईल म्हणून पहिल्यापासूनच लावा.
तुम्ही त्याला ब्रेन डेव्हलपमेंटसाठी चान्सेस द्या.
हे तुम्हाला म्हणजे कसं वाटतं, की प्रॅक्टिससाठी लावायला पाहिजे, की कॅपॅसिटी वाढवण्यासाठी लावायला पाहिजे क्लासेस?
आता याच्यात दोघं साईडचा जर विचार केला तर प्रॅक्टिस जर आहे तर तो पॅरेंट्स समोरही करू शकतो.
हं. हं.
खरंच कुठेतरी गरज पडते की विद्यार्थी खरंच शार्प आहे, त्याची कॅपॅसिटी जास्त आहे, तर तुम्ही त्याला लावले तरी हरकत नाही.
हं. हं, हं, हं. बरोबर.
पण त्याचा असेसमेंट कोण करत आहे? तुम्ही त्याला after one month of that class you are asking की तुला कळतंय का?
हं, हं, हं. हं, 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 हं.
तुम्ही त्याचे प्रॉब्लेमच जाणून घेत नाही. त्याला फक्त ह्या क्लास झाला की तो क्लास, त्याला खूप पळवतायत.
तो हो. खूप, खूप, खूप बिझी होऊन जातात ते बिचारे.
दुसरी हा आणि दुसरी गोष्ट आहे, त्याला जर ते मगअपच होत नाहीये तर तुम्ही त्याला असे क्लास लावा की जिथे फन पण आहे आणि लर्न पण आहे.
हं. हं. हां. हो, कारण त्या वयामध्ये त्यांना थोडंसं फन हवंच, आहे ना.
येस, ते पाहिजे. हा आणि
म्हणजे अकरावी बारावी नंतर ॲट लीस्ट ते अ, CAREER च्या दृष्टीने थोडेसे स्ट्राँग होतात.
हा आता येस हा पण काही लहान मुलं, एकदा मी असंच ऐकलं, दोन लहान मुलं पाचवीचे बोलत होते आणि एक खूप प्रतिष्ठित स्कूल आहे त्याच्या बाहेर, आणि मी जस्ट तिथे होतो, त्यांचं मी ऐकलं.
पण तोपर्यंत त्यांना अ, थोडं फन हवंच आहे. हां, हां. बरं. हं, हं.
तर तो एक म्हणत होता, यार मेरे पापा इतने बोरिंग है ना, बस मुझे अभी यहाँ से ले जाएंगे उस क्लास में जाके डाल देंगे, फिर मम्मी आएगी यहाँ से उठाएगी उस क्लास में डाल देगी, तो मुझे समझ नहीं रहा है की मैं इस प्लॅनेट पे आया क्यों.
<chuckles> अरे बिचारा!
आणि मला ते अचानक हसू आलं की यार म्हणजे आपल्या वेळेची एज्युकेशन सिस्टीम वेगळी, तुम्ही हायली क्वालिफाईड आहे, मी एमटेक आहे, पण ह्या गोष्टीत आपण कुठे मागे नाही राहिलो, जरी आपण त्या मीडियम मधून आलेलो आहोत तरी.
नाही, खरंच आहे. ज्या त्या वयामध्ये जे ते थोडंफार झालं पाहिजे.
ते तुम्ही त्याला चान्स तर द्या. आणि जर तो हे सगळं शिकेल तर मग तो जगेल कधी?
बरोबर आहे. हो ना.
हा, डेव्हलपमेंट is important, पण काही गोष्टी दोन लाख देण्याच्या ऐवजी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आहेत ना, हजार रुपये बाराशे रुपये सारखे आहे.
हं, हं, हं. भरपूर. हो, आता खूप सारे हां, आता खूप सारे निघाले.
आणि ऑनलाईनवरही मी शंभर टक्के ते बोलण्याचा प्रयत्न करेल की किती छान ऑप्शन तुमच्याकडे आहे.
हां, हां. ते पण एक अ, सांगा, की ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये फरक असा काय आहे, की म्हणजे काही-काही मुलं आणि बरेच असे क्लासेस आहेत, की जे अगदी कमी पैशामध्ये ऑनलाईन चालू असतात त्यांचे क्लासेस.
<laughs> हम्म हम्म खूप खूप कमी पैशात आहे.
व जवळ-जवळ म्हणजे अगदी मी तर म्हणते पाच टक्के पण क्लासचे पैसे नसतात त्यांचे.
अगदी खूप कमी असतात.
पण मुलांना खरंच त्याचा उपयोग होतो का? आणि जर करून घ्यायचा असेल तर कसा? किंवा मग ऑफलाईनच जास्त बेटर आहे, तर त्यात तुम्हाला काय वाटतं?
आता काय आपण दोघे पर्स्पेक्टिव्ह बोलू. Online classes one of the best classes आहे, पण ऑनलाईन ऑफलाईन मध्ये ना काहीतरी एक मोठा डिफरन्स आहे.
हं. बरं. हं, हं.
ऑनलाईन क्लास म्हटलं की करोनाचे काही वाईट अनुभव आहेत आपल्याबरोबर.
हो.
ऑनलाईन क्लासमध्ये टीचरने खूप एफर्ट घेतले, पण मुलं इतके शार्प आहे की ते स्वतःचा फोटो तिथे लावून गायब होऊन जायचे किंवा झोपता झोपता लेक्चर करायचे.
बरोबर. हो.
ज्ञान घेताना तुम्ही कसं बसायला पाहिजे, तुमची पाठ सरळ पाहिजे, तुम्ही सरळ बसून पूर्ण फोकस तिथे पाहिजे.
बरोबर. हं.
मुलगा ऑनलाईन जर लेक्चर करायचं असेल तर एकच साधा ऍडवाइस आहे की तुम्ही तो जो खर्च वाचवतायत ना, दहा बारा हजाराचा अँड्रॉइड टीव्ही घ्या आणि त्याच्यावर बसू द्या त्याला, तो तिथे बसेल, त्याचा टायमिंग एक छान फिक्स पाहिजे, त्याच्या नोट्स त्याने घेतल्या पाहिजे.
हां, हां. बरं. बरं. हं.
मोबाईल हातात दिल्यानंतर तो ऑनलाईन क्लास तर करतोच, but at the same time तो ॲप वापरणे, गेमिंग हे करायला लागतो, मग ते वेळेवर जेवत नाही आणि खूप बऱ्याच गोष्टी चेंज होतात आणि मुलं कुठून तरी एखाद्या चुकीच्या ट्रॅकला कमी वयात लागायला लागतात, कारण की मोबाईलवर चांगले वाईट दोघंही कंटेंट आहे, त्याला मूवी, गेमिंग याचा खूप ॲडिक्शन लागायला लागतं आणि तो ट्रॅक भरकटतो.
हं. चेंज होतं त्याचं माइंड. हां. हं, हं. हं. हं, बरोबर. म्हणजे ऑनलाईन बरोबर आहे, पण मोबाईलवर नको असं तुमचं म्हणणं.
हा, पॅरेंट्सनी मोबाईल सोडून त्याला टीव्हीवर घ्या, तो स्वस्तात मस्त आणि बेस्ट क्वालिटी टीचर तिथे मिळतात आणि कॉस्ट वाईज खूप कमी आहे.
हां. थोडं टीव्हीवर. हां. हं. बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
त्याच्याच ऐवजी जर ऑफलाईनला गेलं फक्त अभ्यास होईल.
आणि शिवाय फक्त अभ्यासच होईल. हां.
दुसरी गोष्ट, ऑफलाईन क्लासेस बेटर काय आहेत की तिथे तुम्हाला स्टाफचं फिजिकल अपिअरन्स मिळतोय, ते स्टाफ त्याचा रिअल अनालिसिस करताय.
हं. हं. हं.
ऑनलाईनला तो व्यक्ती शिकवला आणि मोकळा झाला, स्टुडंट डाऊट कसा विचारेल, तो चॅट बॉक्समध्ये किती चॅट टाकेल आणि तो ऑनलाईन व्यक्ती त्याला जिथे थाउजंड स्टुडंट आहे तो कसा आन्सर करेल, हा एक पार्ट.
हं. बरोबर. किती टाकणार? बरोबर. हं.
तर ऑफलाईन is also good. Me rating wise सांगेल की ऑफलाईन सेव्हन्टी पर्सेंट खूप छान आहे, पण जर एखाद्याकडे रुरल एरियात ऑप्शन नाही तर त्यांनी ऑनलाईन जावं, पण पॅरेंट्सने जर फीज वाचली ना त्याच्या, येस, अशा प्रकारे जावं की अँड्रॉइडवर करा, जेणेकरून, कारण की जर त्या गोष्टींची ॲडिक्शन लागली मुलांना चुकीच्या गोष्टींची, त्याच्यातनं रिकव्हर करणं शक्यच नाही.
हां, हां. अशा प्रकारे जावं. <chuckles> अशा प्रकारे जावं. <laughs> हां, हां. हं, हं, हं.
It's like a drugs आणि त्याच्यातनं बाहेर काढणं हायली इम्पॉसिबल आहे.
हं, हं. हं.
आणि सायकॅट्रिक्स आहे माझे ओळखीचे, तर त्यांच्याकडे ह्याच लोकांच्या रांगा आहेत की मुलगा मोबाईल ॲडिक्टेड आहे, तर एज्युकेशनने मोबाईल दिला, मोबाईलने डॉक्टरकडे पाठवलं आणि
बरोबर. हो, हो. खूप-खूप म्हणजे हो, अगदीच, अगदीच, अगदीच. मुलांना म्हणजे बिचाऱ्यांना ते इतकं वेड लागून गेले.
वेड लागलेला आहे त्याचा.
जसं मोठ्यांना सिगारेटचं व्यसन आहे ना, तसं हो, तसं लहान मुलांना
अगदी अगदी बरोबर आहे. सिगरेट आणि ड्रग्स पेक्षाही वाईट आहे. आणि मुलं जेव्हा ट्रेस होतात तर ते कुठेतरी ॲडिक्शनकडे वळतातच. हा, आणि पॅरेंट्स बद्दलचा आदर कमी होतो, त्यांना वाटतं की हे रॅट रेसमध्ये लहानपणापासून लावलंय तर मी जगू कधी, आणि तो थोड्या वेगळ्या मार्गाकडे जातो, त्याला वाटतं की मी चिल करतोय.
हो, बरोबर. हं. आणि मग ते सगळं गेमिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ॲड होत जातात.
येस येस हा, तर त्याच्यामुळे तिथे विचार करायला काही हरकत नाही पालक वर्गाने.
हं. आता ऑफलाईनच जर करायचं झालं क्लास, तर अ, पालकांनी आणि मुलांनी असं काय बघायला हवं ऑफलाईन क्लासमध्ये? म्हणजे कशाप्रकारे CHOICE करायला हवा हा क्लास? की जर ऑफलाईनच करायचा आहे. आता काही-काहींचं असं म्हणणं असतं, की ऑनलाईनला आम्हाला जायचंच नाहीये.
हम्म.
अ, ऑफलाईनच करूयात. तर मग आता जेव्हा क्लासला ॲडमिशन घ्यायला जायचं, तर तुम्हाला काय वाटतं, की कसा क्लासचा ॲडमिशन?
हम्म. आता त्याच्यात दोन मिनिटं मी घेतो. हा पर्टिक्युलर जो क्वेश्चन आहे याच्यात पालकांच्या मिस्टेक्स याच्यावर मला बोलायचं आहे.
हं. हं. बरं, बरं. बोल.
पालक तीन प्रकारचे, लोअर, मिडल आणि upper class.
हं, हं. हम्म.
Upper class think की त्यांना हायफाय द्यायचं आहे, हायफाय.
तर मी तर त्याच्यावर माझे स्टेटमेंट एक छान आहे, मोठी बिल्डिंग म्हणजे मोठा क्लास का?
हं.
सरांनी ब्लेझर घातला, मी ब्लेझर घालून बसलो म्हणजे मी साहेब आहे का, खूप मोठा आहे का?
ओके.
की एसी लावलाय म्हणून मोठा आहे?
नाही. <chuckles> काय बघायला हवं ते.
पॅरेंट्स फॅसिलिटी विकत घेत आहे.
हां.
हा, तो आणि तो व्यक्ती टॅलेंटेड आहे का याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नाही.
आजकाल क्लासेस पण फाइव्ह स्टार झालेले आहेत.
हा, अगदी फाईव्ह स्टार आहे. तर क्लासमध्ये एसी असं मॅन्डेटरी की जसा मुलगा जन्माला आला तेव्हा तो एसी मध्येच होता.
एसीचं. हो.
आणि ही एक सायकोलॉजी. तर मोठा क्लास म्हणजे ना बिल्डिंग मोठी हवी आहे. अं, जुन्या काळात गुरु शिष्य परंपरा होती, तर गुरु पायाकडे, अं, शिष्य पायाकडे असायचा आणि गुरुवर. तो ज्ञान घेण्याचा पण एक एनर्जी, शेवटी एनर्जी नेहमी हायेस्ट एंड कडून लोवेस्ट कडे फ्लो होते.
हं.
पण स्टुडंटच आता इतक्या मोठ्या घरातले का ते समोरच्याची व्हॅल्यू नाही करत.
हं.
तर पॅरेंट्सने या गोष्टी बंद करायला पाहिजे.
बरोबर.
अं, तुम्ही स्टाफची क्वालिटी पहा.
हा एक हा एक वेगळा क्वेशन आहे आपला, की पॅरेंट्सनी कसं त्यांच्याशी हँडल करायला हवं.
हा हा आणि पॅरेंट्सच्या प्रचंड मिस्टेक्स आहे.
हो.
ऍक्च्युली प्रेम आहे ते की आम्ही मुलांना बेस्ट देऊ. बेस्ट तुम्ही एसी देऊ नका, असेल तर चांगलं आहे, these R facilities.
हं.
तुम्ही त्यांना बेंच छान आहे का, कुशन आहे का, बसेल ना तो दोन तास बिगर कुशन शिवाय, काहीच अडचण नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण हा विषय खूप सिरियस आहे की तुम्ही या गोष्टींकडे, तुम्ही त्याचा JEE आणि NEET चा सिलेबस तो टीचर किती छान शिकवेल.
हं.
त्याच्यात अजून एक एक्स्ट्रा पॉईंट, समोरचा व्यक्ती पीएचडी म्हणजे तो छानच शिकवेल याची काय गॅरंटी?
त्याकडे लक्ष. हं. स्किल असतं ना टीचिंगसाठी.
त्याचीच स्किल पाहिजे, तो कसा नॅरेट करू शकतो.
हं.
आणि मग कुठेतरी त्या गोष्टी पुढे जातात आणि विद्यार्थी हा खूप हुशार असतो, त्याला धूर्त शब्द वापरणं अयोग्य आहे, पण तो थोडा असतो. जर त्याला तिथे दोन मित्र मैत्रिणी मिळाले ना तर त्याला ते क्लास बरा वाटतो, छान शिकवताय म्हणून नाही, क्लास बरा आहे बाबा.
हो, बरोबर, बरोबर, बरोबर. हे हे अगदी नक्की खरं आहे.
आणि <laughs>
खरं आहे हे, की मुलं काही-काही तर मुलं अक्षरशः अ, फक्त माझे मित्र आहेत तिथे म्हणून मला जायचंय.
मित्र आहेत म्हणून तिथे जातात. हा
म्हणजे त्यात आणि CAREER पण त्यासाठीच करायचंय त्याच्यामध्ये, कारण मित्रांनी केलेलं आहे.
तर हा तो आहे, म्हणजे कॅपॅसिटीचा हा विषय नाही.
हो, बरोबर आहे.
आणि मग पुढे काय विषय जातो की मुलं ते बोलत नाही.
हे खरं मुलांनी आणि पालकांनी दोघांनी हा विचार करायला हवा, की त्यांच्या मुलांना खरंच ते कॅपॅसिटी आहे का?
हम्म विचार करायला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना ए, त्यामध्ये इंटरेस्ट आहे का मुलांना?
हो,
ते आज फक्त ह्या इंटरेस्टमध्ये जातात, की मित्र आहे, मैत्रीण आहे म्हणून मला करायचंय आणि पुढे जाऊन प्रॉब्लेम.
मैत्रीण आहे. आणि ते बोलतात ना, ते कधी बोलतात जेव्हा एक्झाम येते आणि त्याला कळतं की आता माझं प्रिपरेशन नाहीये.
<chuckles> त्या वेळेला बोलतात ते.
मग आता पॅरेंट्सला हळूच सांगतात की पापा मुझे नहीं समझ रहा है, मुझे नहीं आ रहा है.
हुशार असतात ते पण फार. हां.
आणि पॅरेंट्स म्हणतात की आता तर शेवटी आलं, मग का नाही आधी सांगितलं? तर स्टुडंट पण हा हुशार आहे, तो लास्ट मोमेंटला सांगतो.
हं, हं, हं. हां.
आणि मग पॅरेंट्स अशा वेळेला लाख दोन लाख हवं तितके फंड्स देतात आणि मग कुठेतरी पॅरेंट फ्रस्ट्रेट होतात.
काय हो ना.
स्वप्न तुम्ही एमबीबीएस चे पाहतात आणि मग कुठेतरी डीएमएलटी करतात. मग याच्याने काय होतं की पॅरेंट्सला हेच कळत नाही की आपला मुलगा खरा की क्लास.
हं. हं.
अशा कंडिशनला मुलगा तर प्रेम आपलाच आहे, मग अशा कंडिशनला क्लासवर ब्लेम करून मोकळे होतात.
क्लासवर ब्लेम होतं. हं.
कोणताही टीचर वाईट नाही, कोणताही क्लास वाईट नाही.
तुम्ही तुमच्या मुलाच्या दोष पहा.
हं.
आता क्लासवाल्यांसाठी काही गोष्टी आहे, सांगताना तुम्ही एनसीआरटी सांगताय आणि स्टेट बोर्ड शिकवून मोकळे होताय, असेही काही लोक आहेत.
ओके. हां.
ब्लेम कुणावर नाही करत आहे. जे कंटेंट तुम्ही सांगताय ते तुम्ही घ्यायला पाहिजे, कारण की JEE NEET is totally based on N C E R T.
हं, हं.
त्याच्यात स्टेट बोर्डचाही बराच सिलेबस लागणारच आहे, पण प्रश्न विचारण्याची जी कमिटी आहे ती त्याच पर्स्पेक्टिव्हने क्वेश्चन काढते.
बरं. ओके. मग ह्या अ, म्हणजे ह्या दोघांमधला शिकवण्याचं पद्धत पण बऱ्यापैकी वेगळी आहे का?
म्हणजे अवेअरनेस तुम्ही ठेवायला पाहिजे असं. कंटेंट बऱ्यापैकी सेम आहे सगळ्यांचे कंटेंट.
हां. आणि शिकवण्याची पद्धत वेगळी येते का थोडी?
शिकवण्याच्या पद्धती एक इम्पॉर्टंट आहे. थोडा कॉम्प्लेक्स पार्ट आहे JEE मेन्सला आणि NEET ला.
बरं, बरं.
जिथे तुम्ही इथे थिओरिटिकल सॉल्व्ह करताय तिकडे ऑब्जेक्टिव्ह आहे.
हां. ओके.
इथे तुम्हाला वेळच वेळ आहे पेपर लिहिण्यासाठी. हा नाही आला तर मी हे डेफिनेशन तर करून आलेलो आहे, पण इथे ऑब्जेक्टिव्ह आहे.
बरं. हां.
म्हणजे हा प्रश्न आहे, तीन चार मिनिटात तो सॉल्व्ह करा एबीसीडी पैकी.
ओके. को कशात ऑब्जेक्टिव्हज असं?
JEE मेन्स, NEET आणि एमएचटी CET मध्ये.
ह्याच्यात ऑब्जेक्टिव्हज आहेत सगळे.
हा, इन CET तुम्ही निगेटिव्ह क्वेश्चन कराल, काही फरक नाही पडत, पण JEE मेन्स NEET ला निगेटिव्ह केले तर तुमचे मार्क्स कट होतात.
हं.
म्हणजे एक सब्जेक्ट वर जातोय आणि एक सब्जेक्ट त्याला डाऊन करतोय.
बरं.
मग याच्याने कुठेतरी
म्हणजे ह्यामध्येही बघायला गेलं तर CET थोडीशी सोपी येते.
सोपी आहे, निगेटिव्ह नाही होत.
ओके.
हा,
आणि CET फक्त महाराष्ट्रासाठी आहे ना?
CET फक्त महाराष्ट्राचे. Every state has its own C E T exams.
Okay.
तिथले प्रॉपर सीट्स त्यांना विद्यार्थ्यांना अलॉट केले जातात. तर पॅरेंट्सने ते लक्ष ठेवलं पाहिजे फक्त.
बरं. असं किती पर्सेंटेज करतात अ, असं काही माहिती आहे का तुम्हाला की CET साठी किती पर्सेंटेज त्याच महा स्टेटमधले मुलांना घेतलं जातं, असं काही आहे का क्रायटेरिया त्यात?
नाही, कॉलेजची कपॅसिटी, त्याचे राऊंड्स असतात. ते कॉलेजचे जे राऊंड्स होतात की जेव्हा तुमचा रिझल्ट येईल, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतात.
हां. हं. हं.
ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुमचे पर्सेंट, तुमची कास्ट या रिझल्टला सॉफ्टवेअरमध्ये अपलोड केलं जातं.
हं. हं. हं, हं.
तुमचे documents, domicile, nationality, result, caste certificate, caste validity याला स्क्रुटिनी टीम व्हेरीफाय करते.
हां. बरोबर. हं, हं. ओके. हे सगळे डॉक्युमेंट्स लागतात त्याला.
वेगवेगळ्या कॉलेजेसला सेंटर्स असतात आणि हे अपलोड झाल्यानंतर त्याची लिस्ट लागते की तुमच्या मार्क्स, कास्ट, डॉक्युमेंटनुसार तुम्हाला हे हे कॉलेज अलॉट झालेलं आहे, ज्याची लिस्ट पण आपण टाकतो की मला सपोज हे कॉलेज हवंय, एक्स कॉलेज हवंय.
हं. बरं. ओके.
पण जर तुमचे मार्क्स त्या लेवलला नसतील तर तुम्हाला ते मिळणार नाही.
ओके, ओके.
पण गव्हर्नमेंट गिव्ह you chance, तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस कॉलेज टाका.
ओके. एवढे टाक
फर्स्ट लागलं आपल्याप्रमाणे तर ते घ्या, पण आपल्याला जर 10th लागलं जे आपल्याला नकोय तर मग तुम्हाला परत चान्स मिळतो.
हं. हं.
असे पाच ते सहा चान्स मिळतात. नाही लागलं तर परत एक काउन्सिलिंग राऊंड असतो, जिथे वॅकन्सीज आहे तिथे मुले जातात.
हं.
पण मग मुलांचे ट्रेंड आहे, मला कम्प्युटर इंजिनिअरिंगच हवंय, आता ट्रेंड आहे, ए आय आलेलं आहे.
हं. ए आय कडे मुलं फार वळतायत आता.
हा, तर शेवटी कॉलेजमध्ये पण प्लेसमेंट असेल तरच मुलं तिकडे जातात.
ओके.
सांगताना सगळे सांगतात आम्ही खूप हाय प्लेस करतो, पण ते खरं खोटं याच्यात जाण्यापेक्षा पालकांनी हा पालकांनी चेक करायला हवं की प्लेसमेंट आहे तर तिथल्या लोकांशी बोला की खरंच तुमचा मुलगा दहा लाखाचं पॅकेज घेतोय का, आणि घेतोय तर ते तुमच्या मुलाला मिळेल अशी गॅरंटी नाही, त्याने तशी मेहनत केलेली, जर हा करत असेल तर मिळेल.
ओके. म्हणजे तिथे पण जागा हवी त्या याच्यासाठी. बरं. शेवटी त्याचं ते तिथपर्यंत येईस तोवर change होऊ शकतं ना.
Yes yes total depend on the fortune plus hundred percent hard work and consistency, हे फॅक्टर आहे
हां. हं. okay. हार्डवर्क याच्यामध्ये म्हणजे खूपच खूपच जास्त काम करावं लागतंय.
आहेच. खूप खूप जरा जास्त आहे.
बरोबर आहे. आता आपला एक शेवटचा असा प्रश्न आहे सर, की मुलांनी त्यांच्या बुद्धिमत्तेवर कसं CHOICE करायचं? कारण मुलं दहावी आता म्हणजे आता तर अशी कंडिशन आहे की दहावी पास होतही नाही त्याच्या आधीच त्यांना क्लास लावावे लागतात. म्हणजे आता असं होतं की म्हणजे आता हे मी तुम्हाला अगदी फॅक्ट सांगतेय की मुलांची दहावीचे रिझल्ट यायच्या आतच त्यांची अकरावीची ऍडमिशन झालेली असते.
ऍक्च्युली झालेलं असतं.
म्हणजे अकरावीची इन the sense कॉलेजची नाही, क्लासेसची. आणि हे ॲझ्युम करूनच ठीक आहे, म्हणजे आजकाल तो रिझल्ट पण तसा लागतोय हंड्रेड पर्सेंट, पण तरी पण त्यांना तर माहित नसतं ना की त्यांना मॅथ्समध्ये किती आहेत किंवा SCIENCE मध्ये किती आहेत किंवा कोणत्या विषयात किती मार्क्स आहेत.
ट्रेंड आहे. अगदी बरोबर.
त्यांना त्यांचा CHOICE कशावरून करायचा असतो की मार्क्स किती आले, कशा कोणत्या याच्यामध्ये. तर हे जर त्यांना माहीतच नाहीये तर त्यांनी ह्या गोष्टींकडे कोणत्या विचार करून आणि मग वळायला हवं. म्हणजे SCIENCE घ्यायचंय की कॉमर्स घ्यायचंय की आर्ट्स घ्यायचंय किंवा अजून काही नवीन फॅक्टर्स आलेले आहेत, पण त्यांनी कोणत्या प्रकारे विचार करावा आणि हा कधीपासूनची तयारी असावी?
आर्ट्स घ्यायचं.
आठवी नववी पासूनच ही तयारी त्यांनी डोक्यात ठेवावी की दहावीला आल्यानंतरच करावं?
आता याला तर स्पष्ट उत्तर हेच आहे की क्लासेसवाले जे अप्रोच करतायत की आप हमारे तरफ आइये, आमच्याकडे तुम्ही घ्या, हा एक बिझनेस पार्ट आहे.
हम्म. हम्म.
सर्व क्लासेस तो मार्केटिंग ऑब्व्हियसली करणार.
बरोबर आहे ते.
पॅरेंटने एक तर बाहेर जाऊन काउन्सिलिंग करायला पाहिजे, पण बाहेरच्या काउन्सिलिंगमध्ये सॉफ्टवेअर तेच सांगेल जेव्हा काउन्सिलिंग करताना त्याच्या डोक्यात जे विचार असतील.
हम्म. हम्म.
पॅरेंट्सने थ्रू आउट त्याच्याबरोबर तो टाइम स्पेंड केलेला आहे, तर पॅरेंट्सला माहिती की हा मॅथ्समध्ये स्ट्रॉंग आहे का वीक आहे.
हम्म.
जर mathematics is a strong point तर तुम्ही JEE ला किंवा CET ला अप्रोच करा.
कर. हम्म.
जर तुम्हाला NEET ला जरी जायचंय तर NEET मध्ये फिजिक्स, केम आणि बायो आहेच.
हम्म.
काही ठिकाणी नाव न घेता सांगतो, जर तुमचं NEET आहे तर त्याला सांगितलं जातं की तू पीसीबीज घे, but physics is hundred percent mathematics ना, लॉजिक अँड मॅथमॅटिक्स.
हम्म.
मग तो मुलगा बायो छान स्कोर करतो पण फिजिक्स केम मध्ये, because chem is also forty five to fifty percent मॅथ्सने भरलेला आहे, तर तो मॅथ्समध्ये वीक आहे.
हम्म. मॅथ्स येतं. हो.
तर बायो जरी स्कोर करत असेल तर मॅथ्स, फिजिक्स आणि केम त्याला कुठेतरी डाऊन करतात आणि मग तो दोष कुठेतरी तिसऱ्यावरच जातो.
हम्म. हम्म.
तुम्ही तुमच्या चाइल्डची कपॅसिटी ओळखायला पाहिजे.
हम्म.
याच्यासाठी पालकांनी त्याला वेळ द्या की बाळा तुला काय करायचं, तुझ्याने झेपेल का? आणि हे कधी कळेल, जेव्हा तो क्लासला जाईल, कॉलेजला जाईल, त्याचे रिझल्ट येतील, त्याला कितपत कळतंय की तो रट्टा मारतोय.
हम्म. हम्म.
आणि जर रट्टा मारणार आहे तर तो तुमच्याने JEE आणि NEET होणारच नाहीये. तर तुम्ही त्यांच्याशी बोला, काउन्सिलिंग करा किंवा असे क्लासवाले शोधा की जे तुमच्या मुलाला थर्टी डेज फोर्टी डेज बसू देत आहेत.
हम्म. हम्म.
आणि ते बसल्यानंतर जर तुमचा मुलगा किंवा मुलगी हे सांगत असेल की पप्पा हा छान क्लास आहे, मम्मी हा छान क्लास आहे आणि मला खूप छान कळत आहे, माझे कॉन्सेप्ट क्लिअर होत आहेत, तर मग जॉईन करायला फीस भरायला काहीच हरकत नाही.
हम्म. कळतंय मेन म्हणजे हा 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 बरोबर.
आणि तसं केलं पाहिजे. पण नाईन्टी पर्सेंट तसं होत नाही, because people are interested to see buildings, infrastructure, A Cs, L E D lights, छान रिसेप्शनिस्ट, पप्पांचं लक्ष वेगळीचकडे.
हम्म. हम्म. हम्म.
मग <laughs> ह्या गोष्टींमध्ये कुठेतरी तो सर्व पसारा जो आहे ना तो पांगतो आणि याच्याने विद्यार्थी, पालक सर्व संभ्रमात येतात आणि सोसायटीत काहीतरी दाखवण्याच्या याच्यात हा विद्यार्थी हा फुल्ली ट्रेस होतो आणि this is not good.
एक शेवटचा क्वेश्चन, मुलांना तुमच्याकडून काहीतरी एक छोटासा सल्ला. दहावी आता जे दहावी पास झालेले आहेत त्या मुलांनी आता सध्या काय करायला हवं?
सल्ला, हा सल्ला सल्ला तर मला द्यायचा आहे. सल्ला देण्यासाठी मी खूप इंटरेस्टेड आहे.
हा,
इतका मोठा नाही की मी सल्ला द्यायला पाहिजे, पण काही अनुभवातून मी या गोष्टी सांगतो.
हो हो, प्लीज सांगा.
दोन एम तुम्हाला डुबवतील, वाचवतील तर तुमचा अभ्यास आणि तुमचा हार्डवर्क. दोन एम तुम्हाला डुबवतील. फर्स्ट is मित्र म्हणजे फ्रेंड आणि सेकंड is mobile.
हम्म.
मित्र निवडताना तुम्ही असे मित्र निवडा की जे अभ्यासाबद्दल बोलताय.
हम्म, CAREER बद्दल बोलताय.
तुम्ही सोशल मीडियावर आहात, एकमेकांच्या फोटोंना लाईक करतायत, व्हिडिओ बघतात, तासन तास रील खेळतात, तुम्ही रात्री तुमचे हात असे करतात, तर तुम्ही JEE बोलताय पण तुमची कपॅसिटी आणि तुमची त्याला हिंदीत वर्ड हैसियत नाही.
हम्म.
कारण की ज्याला करायचंय ना तो फुल्ली डेडिकेटेड, त्याला कळतायत की माझा बाप दिवसभर काम करतो, आई काम करते आणि कुठून तरी लाख दोन लाख येऊन भरलेले. तर तुमचा रिचार्ज सुद्धा ज्या कष्टाच्या पैशांनी होतोय तो तुम्ही मोबाईल खेळूच कसे शकतात, हा पहिला प्रश्न आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही खेळूच नाही शकत. दुसरी गोष्ट आहे, मित्र चांगले मिळाले तर चांगलं आहे. आता मित्र संगत आहे.
संगत गुण, हो बरोबर.
आता संगत काय की तुम्ही छान बुक ओपन करून बसलेला आहात, कंटेंट वाचतात, मित्र आला की चल क्रिकेट खेळू, चल तर काय ते म्हणतात ते पट्टा मारून येऊ. आता ते काय असतं ते त्यांना माहिती.
त्यांची आता भाषा नवीन नवीन चेंज होते.
मग नवीन भाषा आहे, जरा पट्टे मारणे, मग ठीक आहे मारले पट्टे, पण ह्या एक दोन दिवसांच्या पट्टे मारल्यानंतर त्याला आपल्या ब्रेनला त्याची सवय होते की अभ्यास स्ट्रेसफुल आहे, पट्टे मारणं, मैत्रिणींना भेटणं, मिसळ खायला जाणं.
हम्म.
आता नाशिक म्हणजे मिसळची सिटी आपण म्हणू, grape city along with misal city, it's not bad. पण तुमच्या बॉडीला दोन डिस्टिंग्विशेस असतात. तुम्हाला रूल्स तुम्ही फॉलो करा.
थोडस रूल्स तयार करायला हवे स्वतःचे स्वतः, की कोणत्या टाइमला काय करायचं, प्लॅन करायला हवं नीट.
हा हा तुम्हाला चांगली सॅलरी आणि चांगलं लाईफ हवंय का तुम्हाला मग ते काहीतरी वेगळंच मग गाडा टाकायचा आहे का तुम्हाला दुकान टाकायचं, तुम्ही क्लिअर ठरवून घ्या. तिकडे जा म्हणजे तिथे सक्सेस आहे, इथे जायचं तिथे मेहनत करावी लागेल.
हम्म.
मोबाईल बद्दल तर विद्यार्थ्यांना काहीच बोलणं अयोग्य आहे. मोबाईल दिला कोणी? पॅरेंट्सने. रिचार्ज मारतं कोण आहे?
पॅरेंट्स.
पॅरेंट्स. त्याचे हा मुलगा लावलाय, वायफाय लावलेला आहे, मुलाचे पासवर्ड पप्पाला माहिती नाही, पप्पाचे रील्स मुलगा लाईक करतोय, मम्मी मुलाचे रील्स लाईक करताय आणि मार्केटमध्ये चर्चा काय आहे की नाही त्याला एम्सलाच जायचंय.
वायफाय लावलंय घरात. हम्म.
त्याचा एमच ठीक नाही तर तो एम्सला जाईल कसा? बोलणं आणि असणं याच्यात मेहनत नावाची एक गोष्ट आहे, ती करावीच लागेल. आणि तुम्ही नाही करणार तर लोकांना गरज नाही. खूप लोक आहेत जे मेहनत करायला रेडी आहेत आणि तो लक्षात ठेवायला पाहिजे.
हो, तयार आहे.
So two M are really important. मित्र चांगला असेल तर ठीक, नाही तर करू नका, कारण की जेव्हा खिशात खूप पैसा असेल ना, नातेवाईक आणि मित्र पळत येतील.
बरं, तेव्हा भरपूर मित्र येतील. हम्म,
मोबाईल हंड्रेड पर्सेंट पॅरेंट्स त्याला रिस्पॉन्सिबल आहेत. चांगलं वाईट काय प्रतिक्रिया येतील हे आपल्याला काही घेणं देणं नाही. पॅरेंट्सने योग्य वयात दोन कानाखाली मारला ना तर मुलगा सरळ होईल. एकदा का तो त्या लेवलला गेला तर पॅरेंट्स काहीच नाही करू शकत. तो मोबाईल कंट्रोल झाला तर तो ज्याही फील्डमध्ये जाईल सक्सेसच होईल.
मोबाईल आणि अजूनही बटनांचे मोबाईल येतात, द्यायला हवे तेच.
येतात मॅम, अगदी येतात. हा, आणि मुलं दोन दिवस नाटक करतील, तो जमा करून घ्या.
हा.
आणि जर तो सांगेल की मला अभ्यास आहे,
आणि तुम्ही जर मुलांना कंट्रोल नाही करू शकत तर
हा, मग तुम्ही नाही कंट्रोल करू शकत तर तुम्ही इन्स्टिट्यूटला कसं सांगाल की कंट्रोल करा?
बरोबर.
तरी बऱ्याच इन्स्टिट्यूट आहे, आम्ही मुलांचे मोबाईल कंट्रोल करतो.
हम्म.
क्लासवाल्यांनी ते एका शेल्फमध्ये जमा करायला हवे. एक पासवर्ड मुलाचा, एक पासवर्ड स्टाफचा. चेक करा त्याच्या मोबाईलमध्ये तो काय बघतोय, त्याला चांगल्या सवयी की वाईट सवयी आहे, तो कुठे चॅटिंग तर नाही करत आहे का?
हा.
आता मागे माझ्याकडे एक किस्सा होता, एक्स वाय झेड एक विद्यार्थी होता, त्याच्या पॅरेंट्सने सांगितलं की रात्री तीन तीन वाजेपर्यंत अभ्यास करतो. त्यांना म्हटलं छान आहे, रिझल्ट का नाही येत?
हम्म.
मग त्यांचं म्हणणं माहित नाही सर, पण तो खूप अभ्यास करतो. नंतर एक दिवस तो पकडला गेला, तो चॅटिंग करतोय कुणाशी. म्हणजे तो अभ्यासाच्या वयात संसाराचे स्वप्न पाहतोय. मग ते फिक्सच नाही की JEE का NEET का संसार करायचा आहे, तर ते क्लिअर झालं पाहिजे.
काय उपयोग? हो ना, खरंच आहे. अजिबात नाही.
आणि याला hundred percent parents responsible, student नाही, फक्त पॅरेंट्स. तर पॅरेंट्स जर स्वतः सुधारतील, ते चुकीचं नाही घ्यायला पाहिजे कुणी पॅरेंट्सने. तर मोबाईल हिसकावून घ्या, जमा करा, दोन दिवस नाही जेवणार, त्याच्याने काही तब्येत कमी नाही होत, आणि झाली तर बरंच आहे, थोडासा योगा वगैरे करून ते छान त्यांना वाटेल. तर बस इतका सल्ला आपण देऊ शकतो लोकांना.
बरोबर आहे. आज तुम्ही पॅरेंट्सचे अगदीच अ, कान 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 पेरणी केली आहे.
हा, थोडे कान टोचले मी, कान उघडणे केले.
पण ठीक आहे, कोणीतरी ह्या पण गोष्टींमध्ये बोलायला हवंच होतं.
हम्म नाही, आपण मी खूप लहान आहे बोलायला, पण हे प्रॉब्लेम आपण बघितले मॅम, बघतोय,
हम्म. नाही, पण तुम्ही हे रोजच्या रोज तुम्ही आज एवढ्या स्टुडंटला, जवळजवळ पाच हजारच्या वर स्टुडंटला सरांनी गाईड केलेलं आहे.
वर स्टुडंट मी घडवलंय.
त्यामुळे ते पाच हजार स्टुडंट्स आणि त्यांचे पॅरेंट्स ह्यांच्याशी बऱ्यापैकी संवाद सरांचा साधला गेलेला आहे. त्यातूनच त्यांनी तुम्हाला हे सगळे सल्ले दिलेत. तर ह्यांचा विचार करा आणि ह्या ह्या सेगमेंटसाठी तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स असतील, अजून काही कमेंट्स असतील, प्रतिक्रिया तुमच्या कळवा मला कमेंट्समध्ये आणि आपण पुन्हा एकदा भेटूयात सरांशी. जर सर असे काही क्वेश्चन्स आले की जे तुम्ही सॉल्व्ह करू शकाल तर तुम्हाला पुन्हा एकदा ह्या शोवर यावं लागेल.
Yes yes definitely ma'am, sure sure, नक्कीच मॅम. Thank you मला बोलवल्याबद्दल.
Thank you sir, thank you.
सगळ्यांचा आभार. Thank you.